उपस्थित सर्व मान्यवर आणि सर्व बंधू भगिनी, मी सोनावळे रुपाली दत्तात्रय आज या कथामालेमध्ये मी माझी कथा घेऊन आपल्यासमोर उभी आहे. अनेक लेखक हे रक्ताची शाई करून लिहितात, परंतु आपल्या आसवांनी आणि डबडबलेल्या डोळ्यांनी ज्यांनी पुस्तक लिहिलं ते साने गुरुजी, प्रसिद्ध लेखक, थोर समाजसुधारक, क्रांतिकारक आणि एक शिक्षक यांच्या पुस्तकातील थोर अश्रू ही कथा मी आपल्यासमोर मांडणार आहे. साने गुरुजी म्हणजेच श्याम. श्यामला दोन वेळा आंघोळ करायची सवय होती. सकाळी आणि संध्याकाळी खेळून आल्यावर लपाछपी, लपंडाव, पकडापकडी, शंकूबाई ताक दे, डेरा फुटला मडके दे अशा नाना प्रकारचे खेळ श्याम खेळत असे. श्याम खेळून घरी येईपर्यंत आई पाणी गरम करून ठेवायची, श्यामचं अंग चोळून द्यायची आणि त्याला आंघोळ घालायची. दररोजचा श्यामचा दिनक्रम हा असाच ठरलेला होता. संध्याकाळी आंघोळ केल्याने शरीर स्वच्छ होते आणि देवापुढे प्रार्थना केलेले मन स्वच्छ होते, म्हणून हा श्यामचा नित्यक्रम ठरलेला असायचा आणि ते केल्यानंतर सुंदर झोप यायची. एके दिवशी असा श्याम खेळून घरी आला. आईने पाणी गरम करून ठेवले होते. श्यामने सदरा काढला, शेंडीला तेल लावले आणि धोंडीवर जाऊन बसला. आई गेली. श्यामचं अंग खसाखसा चोळून दिलं. उरलेलं पाणी अंगावर श्याम घेत राहिला. आई निघून गेली. पाणी संपल्यानंतर मात्र श्यामने जोराजोरात आईला आवाज द्यायला सुरुवात केली. अगं आई, पाणी संपलंय, माझं अंग पुसून दे, मला थंडी वाजते. श्यामने आरडाओरडा करायला सुरुवात केली. त्या काळामध्ये टॉवेल, पंचा अशा अंग पुसण्यासाठी कोणत्याही सोयीसुविधा नव्हत्या. पुरुष मंडळी त्यांचं धोतर पिळून त्या धोतराने अंग पुसून घेत. श्याम मात्र आंघोळ झाल्यानंतर दररोज संध्याकाळी आईच्या पदराने म्हणजे आईच्या ओचाने अंग पुसून घेत असे. श्यामने आवाज दिल्यानंतर आई तिथे पोहोचली. श्यामचं अंग पुसलं आणि अंग पुसता पुसता श्यामला सांगितलं, जा आणि देवासाठी फुले काढ. श्याम पटकन म्हणाला, मी नाही जाणार, माझ्या पायाचे तळवे ओले आहेत, मी लगेच जाणार नाही. आई म्हणाली, अरे श्याम, तळवे ओले म्हणून काय झालं, कशाने पुसू मी ते? मला माहीत नाही, ओल्या पायांना माती लागलेली मला अजिबात आवडत नाही. तू तुझा ओंचा पसर, या धोंडीवरती तुझा ओंचा पसर, त्याच्यावरती मी पाय ठेवतो, माझे पाय टिपून घेतो आणि मग मी उडी मारून जातो. श्याम हट्टी होता. आई म्हणाली, श्याम किती रे हट्ट. श्यामच्या हट्टापुढे आईने ओंचा त्या धोंडीवरती पसरला. श्यामने त्याच्यावरती आपल्या पायाचे तळवे ठेवले, ते तळवे पुसून स्वच्छ केले आणि उडी मारून श्याम घरात गेला. श्यामने देवासाठी फुले काढली.
आईने निरांजन लावले. दोघांनीही देवाला नमस्कार केला आणि आईने श्यामला जवळ घेतले. जवळ घेऊन आई श्यामला म्हणाली, बाळ श्याम, पायाला माती लागू नये म्हणून जेवढा जपतोस तेवढं तुझ्या मनाला माती लागू नये म्हणून, तुझ्या मनाला घाण लागू नये म्हणून जप हं. देवाला सांग मला शुद्ध बुद्धी दे. प्रत्येक आईने आपल्या बाळालाही सांगण्याची गरज आहे की मला शुद्ध बुद्धी दे. श्यामच्या डोळ्यातून अश्रू घळाघळा वाहू लागले. मनाच्या हृदयातून जेव्हा हे अश्रू बाहेर पडतात तेव्हा कोमल असं कमळ जन्माला येतं. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की बाहेर समाजामध्ये आपले कपडे इस्त्री करून देण्यासाठी ड्रायक्लिनर्स, कपडे धुण्यासाठी धोबी, बुटांना पॉलिश करून देण्यासाठी बूट पॉलिशवाला, सगळ्या गोष्टी समाजामध्ये उपलब्ध आहेत. परंतु आपलं मन शुद्ध, स स्वच्छ आणि सात्विक राहावं यासाठी मात्र आपण कोणतीही ट्रीटमेंट घेत नाही. जर प्रत्येक घराघरामध्ये जर श्यामची आई जन्माला आली तर प्रत्येक घरात जन्माला येणारं मूल हे श्याम असेल आणि समाज घडवण्यासाठी आपल्याला कोणतीही तडजोड करावी लागणार नाही. आणि म्हणून या साने गुरुजींना आता येणाऱ्या चोवीस तारखेच्या निमित्ताने माझे नमन करून मी थांबते. धन्यवाद.